सगळ्यांना माहित आहे की जणांनी वापरली. ॲक्च्युली जेव्हा IMC मध्ये हा प्रोडक्ट आला त्या टायमाला लोकांच्या डोक्यात एकच गोष्ट बसली होती की हा जो प्रोडक्ट आहे तो सेक्स्युअली दृष्ट्या प्रोडक्ट आहे किंवा सेक्स पॉवर वाढवणारा हा प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यामुळे लोकांनी ज्यांना सेक्स्युअल पॉवर ज्यांची कमी आहे, वाजपेयी सरांचा एक शब्द आहे की या भारतामध्ये छुपं मार्केट जे एक आहे ना ते जास्त कुठलं असेल तर ते सेक्स्युअल मार्केट आहे. याच्यामध्ये खूप सारा आपल्याला चान्स आहे बिझनेस करण्याच्या दृष्टिकोनातून. पण काही गोष्टींना असा विचार केला गेला की किडाजडी वटी जी आहे ही वटी फक्त सेक्स्युअलसाठी आहे, एवढाच लोकांच्या डोक्यामध्ये परिभाग राहिला आणि त्यांनी त्याच्यावर वापरलं. काही लोकांना त्याचा रिझल्ट चांगला आला, काही लोकांना आला नाही. कारण काय लक्षात घ्या की त्या ठिकाणी तो प्रोडक्ट फक्त सेक्स्युअली दृष्ट्या बनवलेला नाही. हा त्याचा जो मेन उद्देश आहे सेक्स्युअल आहे, नो डाऊट, परंतु या प्रोडक्टमध्ये आता जर विचार केला हा प्रोडक्ट तयार कुठं होतो तर हिमालयामध्ये तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं की थंड वातावरणामध्ये हा प्रोडक्ट तयार होतो. आणि याचा विचार करता या प्रोडक्ट मार्फत कोणते आजार बरे केले जातात हे तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. जेव्हा लक्षात ठेवा हा प्रोडक्ट मी वापरला, स्वतः वापरला, इतरांना मी दिला, तर याचे इतके सारे उपयोग आपल्याला बघायला बघायला मिळाले. तर हा प्रोडक्ट तुम्ही अँटी हायपर टेन्शन म्हणून काम करतो, ज्यांचा बीपी जास्त आहे. त्याचबरोबर हा प्रोडक्ट अँटी ऑस्टिओपोरोटिक आहे. त्याच्यानंतर इम्प्रूव्ह the renal function म्हणजे तुमच्या किडनीचं कार्य घडवणार आहे. मलेरियासाठी हा प्रोडक्ट चालतोय. आर्थरायटिसचा जे संधिवाताचे आजार आहेत, आमवाताचे आजार आहेत, याच्यासाठी हा प्रोडक्ट चालतोय. त्याच्यानंतर अँटी कॅन्सरस म्हणून हा प्रोडक्ट चालतो. फर्टिलिटीमध्ये ह्याचा चांगला वापर होतो. अँटीऑक्सिडंट म्हणून हा प्रोडक्ट काम करतोय. हेपॅटोप्रोटेक्टिव्ह म्हणून हा प्रोडक्ट कार्य करतो. म्हणजे मला असं वाटत नाही की कोणता घटक त्याच्यामध्ये राहिलाय. अँटी एजिंग म्हणून काम कर, उसको हिलाव थोडा. अँटी एजिंग म्हणून कार्य करतो. आणि इम्युनी मॉड्युलेटर म्हणजे तुमच्या शरीराची जी प्रतिरोधक क्षमता आहे ते वाढवायचं काम या प्रोडक्ट मार्फत चालतंय. म्हणजे मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आपण हिमालयन बेरीबद्दल माहिती सांगतो, ॲलोवेराबद्दल माहिती सांगतो, तुळशीबद्दल माहिती सांगतो, ब्रासलेटबद्दल माहिती सांगतो, तशाच रेंजमध्ये त्याच ताकदीचा, त्याच तोडीचा, त्याच्याही पेक्षा जास्त तोडीचा म्हणायला हरकत नाही हा जो प्रोडक्ट आहे सेक्स्युअली दृष्ट्या स्ट्रॉंग असणारा हा प्रोडक्ट मेलमध्ये काय असतं लक्षात घ्या की वयाच्या 40 वर्ष वयानंतर, वयाच्या 35 वर्षानंतर, मेलमध्ये सांगतोय, वयाच्या 35 वर्ष वयानंतर टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे हा हार्मोन हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि त्याचा परिणाम काय होतो लक्षात ठेवा, तो हार्मोन कमी झाल्यामुळं त्याचा परिणाम चिडचिडेपणामध्ये येतो, त्याचा परिणाम मानसिकदृष्ट्या तो माणूस खचून जातो, त्याचा परिणाम त्याची सेक्स्युअल पॉवर आहे ती कमी होत जाते आणि त्याच्यामुळं परत हा सायकलमध्ये सापडतो. जशी जशी मानसिकता डाऊनला जाईल तसं तसं त्या माणसाला अजून जास्त प्रेशर यायला लागतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये अस्वस्थता निर्माण होते. आणि मला असं वाटतं की ज्यांचं वय 35 अँड अबव आहे त्या व्यक्तीचा टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होत जाणार आहे, त्याच्या अगोदरच आपण काळजी घेतली पाहिजे. हा जो प्रोडक्ट आहे तुमच्या शरीरातला टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे तो वाढवण्याच्या दृष्टिकोनातून खूप सुंदर प्रोडक्ट कंपनीनं बनवलेला आहे. त्याच्यामुळं जीवनामध्ये जर आनंद पाहिजे असेल, किती जणांना आनंद पाहिजे? बरेच जण दुःखी आहेत. आता सुखाचा भाग पुढे येणार आहे आपल्या.
तर हा जो प्रोडक्ट आहे, आगे हा जो प्रोडक्ट आहे अतिशय सुंदर आणि हिमालयातला हा प्रोडक्ट आहे. पुढं आणि मी सांगेन की वे टू हॅपियर लाईफ, ह्याचा डोस जो आहे तो 1 tablet 1 hour before going to bed, झोपायच्या अगोदर 1 तास एका गोळीचा वापर करायला सांगितलेला आहे. आणि मी सांगेन, माझं पर्सनली मी सांगेन, हे कंपनीने दिलेलं आहे, पर्सनली मी सांगेन की ज्यांना उष्णता आहे त्यांनी याची अर्धी गोळी तोडून खायची किंवा अर्धी गोळी त्याचा कट करा आणि अर्धी गोळी खायला हरकत नाही. त्याच्याबरोबर तुम्ही नाईट पॉवर, ज्याला सेक्स्युअल पॉवर पाहिजे त्यांनी नाईट पॉवर टॅबलेट ह्याच्यासोबत वापरायचे, हिमालयन बेरी वापरायचं आहे. तुम्हाला डोसेस सांगतो की ज्यांची सेक्स्युअल पॉवर कमी आहे, कारण लक्षात घ्या की शुक्र धातू जो आहे ना, हा शुक्र धातू कसा तयार होतो, तर तुम्ही जे अन्न खाताय त्याचं रूपांतर रसामध्ये होत असते. अन्न खाताय त्याचं रूपांतर रसामध्ये होतं. डोकं दुखायला लागलं, ओके. जे तुम्ही अन्न खाताय त्याचं रूपांतर रसामध्ये होतं आणि जो चोथा आहे तो मला वाटे बाहेर काढला जातो. रसाचं रूपांतर रक्तात होतं, रक्ताचं रूपांतर मांसात होतं, मांसाचं मेदामध्ये, मेदाचं अस्थिमध्ये, अस्थिचं मज्जामध्ये आणि मज्जाचं शुक्रामध्ये रूपांतर होत असतं. म्हणजे हा जो धातू आहे हा शेवटचा धातू आहे आणि ज्या व्यक्तीनं शुक्र सांभाळलं त्याची निर्मिती ओजमध्ये होते, ओज धातू तयार होतो. ओज काय आहे तर हा ओज इसेन्स ऑफ ऑल धातू, सगळ्या धातूचा सार जो आहे तो ओज आहे. आणि तो होता फक्त स्वामी विवेकानंद नंदांकडे. आताच्या पिढीला तो ओज राहिलेला, तो मोबाईलमध्येच जाऊन बसलाय ओज, बरोबर. आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्याकडे काही पेशंट येतात बघा की डॉक्टर अहो तुमच्याकडच्या गोळ्या घेतल्या पण त्याचा परिणामच झाला नाही, माझी सेक्स्युअल पॉवर वाढलेली नाही, जो रिझल्ट मला अपेक्षित आहे तो आलेला नाहीये. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्या आजाराची जी काही संप्राप्ती आहे ती लोकांना सांगावी लागेल. म्हणजे त्याला सांगावं लागेल की ह्या प्रॉडक्टचा रिझल्ट तुला 101% मिळेल, पण तू जे अन्न खातोय ते रसात जे मिसळतोय ह्याला वेळ आहे, थोडासा वेळ आहे, कारण त्याची डायजेशन पॉवर कशी आहे याचा त्या ठिकाणी विचार करावा लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रॉडक्टचा वापर करत असताना किमान 3 महिने हा प्रॉडक्ट वापरला पाहिजे. ह्याच्याबरोबर च्यवन गोल्ड दिलं पाहिजे, ह्याच्याबरोबर हिमालयन बेरी दिलं पाहिजे, त्याचबरोबर लिव्ह केअरचा या ठिकाणी वापर केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सेक्स्युअल पार्ट जो आहे ना, हा मी सांगेन की अपान वायूच्या अधीन आहे. अपानो पानग श्रोणी वस्ती मेढ्रो गोचरा, म्हणजे हा जो कटी भाग आहे तुमचा याच्यामध्ये अपान वायू, 5 प्रकारचे वायू असतात, त्याच्यातला महत्वाचा वायू जो कुठला असेल अपान वायू. एखाद्याला मूल होत नसेल अपान वायू दूषित आहे, एखाद्याचं पोट साफ होत नसेल अपान वायू दूषित आहे, एखाद्याच्या पोटात ओटी पोटात दुखत असेल अपान वायू दूषित आहे. आणि या वायूला करेक्ट करणारा जर प्रोडक्ट आपल्याकडे मग कुठला असेल तर फ्रेश मॉर्निंग. म्हणजे ती जी गती आहे ती खालच्या दिशेनं राहिली पाहिजे, अपान वायूची गती नेहमी खालच्या दिशेनं राहिली पाहिजे. आणि नॉर्मली जर विचार करता, अपान वायूचा विचार करता, जर तो व्हिसिएट झाला आणि त्याची गती, त्या वायूची गती वरच्या गतीने यायला लागली तर मग वायुगोळा तयार होणार, पोटात दुखणं, MC व्यवस्थित न येणं, पोट साफ न होणं. म्हणून अपान वायू हा क्लिअर राहिला पाहिजे. आणि मग त्या लोकांना तुम्ही अशा पद्धतीनं सांगितलं पाहिजे की तुमचा अपान वायू बिघडलेला आहे, तुम्ही सगळेजण, मी म्हणेन की बिना डिग्रीचे डॉक्टर आहात तुम्ही, बिहेव, डॉक्टर आमच्या वाजपेयी साहेबांचं एक उदाहरण आहे लक्षात ठेवा, बिहेव लाईक अ Not a doctor. Nutraceutical काय म्हणायचं पुढं?
कन्सल्टंट.
न्यूट्रास्युटिकल कोण आहात तुम्ही?
कन्सल्टंट.
न्यूट्रास्युटिकल कोण आहात तुम्ही?
कन्सल्टंट.
कन्सल्टंट. त्यांचा तोच शब्द लक्षात ठेवा, न्यूट्रास्युटिकल कन्सल्टंट आहात. तुमच्याकडे डिग्री नाहीये पण.